खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी 20,000 रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी 20,000 दिला होता, याही वर्षी आम्ही 20,000 रुपये बोनस.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. राज्यामध्ये पीक विमा जमा होण्यास सुरुवात. पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार. येत्या काही दिवसामध्ये मागील 3 वर्षाचा पीक विमा जमा झालेला आहे. एकाच रात्रीमध्ये आपल्या खात्यावरती जमा होणार या याद्या जाहीर झालेल्या आहे. या जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती 3 वर्षाचा पीक विमा जमा होण्यास सुरुवात झाली आहे. नुकसान भरपाई अनुदान जमा झालेले आहे, त्याचबरोबर पीक विमा जमा झाला आहे. नमो शेतकरीचा हप्ता सुद्धा आता येत्या काही दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. पीक विम्याचा पहिला टप्पा 17,000 ते 30,000 प्रत्येक जिल्ह्यानुसार वेगवेगळा जमा झालेला आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये किती पीक विमा आला आहे हे आपल्याला कसं बघायचं आणि पीक विम्याच्या संदर्भातील लेटेस्ट अपडेट PMFBY ही बघण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. पीक विमा 2025चा जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या 3 महिन्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या सर्व पात्रताधारक शेतकऱ्यांची यादी आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे. पीक विमा कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जमा झाला आहे याची यादीसुद्धा आपण बघणार आहोत. सुरुवातीला चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. लातूर परभणीमध्ये 25,000पर्यंत पीक विमा आला आहे. छत्रपती संभाजीनगर पीक विम्याचं वितरण अपेक्षित आहे. राज्यात इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा आता पीक विमा जवळजवळ सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे. विदर्भामध्ये 50%पेक्षा जास्त यवतमाळ पीक विमा, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम या 5 जिल्ह्यांमध्ये, तर उर्वरित नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, पुणे, कोल्हापूर, सांगली, वर्धा या ठिकाणी सुद्धा पीक विम्याचं वितरण बाकी आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये पीक विम्याचं वितरण अपेक्षित आहे. अहिल्यानगरमध्ये मोठ्या प्रमाणात पीक विमा आता अपेक्षित आहे. मागील 5 वर्षापेक्षा यावर्षी जास्त नुकसान झालेलं आहे. मग आता यावर्षी किती पीक विमा जमा होणार हे बघणं गरजेचं आहे. हिंगोलीमध्ये सोयाबीन आणि कापूसचं 50%पेक्षा कमी आणेवारी 25,000पर्यंत पीक विमा जमा होणार आहे. बीडमध्ये भरपूर पीक विमा मिळण्याची शक्यता आहे. नांदेडमध्ये सुद्धा दिलासादायक अपडेट पीक विम्यासंदर्भातील आले आहे. जालनामध्ये सोयाबीन आणि कापसाचं नुकसान झाले आहे. 80% नुकसान नोंदवलेले आहे. 25,000 ते 30,000 रुपयापर्यंत हेक्टरी पीक विमा जमा होणार आहे. धाराशिवमध्ये 75% नुकसान नोंदवलेले आहे. 25,000 ते 30,000. हिंगोलीमध्ये 25,000पर्यंत पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट. गेल्या काही दिवसापासून शेतकरी वर्ग प्रतीक्षित होता, पीक विमा कधी जमा होणार, पीक विमा कधी जमा होणार. आता हा शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. राज्यामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती येत्या 2 ते 3 दिवसामध्ये पीक विमा आणि अतिवृष्टीचं अनुदान दोन्हीही जमा व्हायला सुरुवात होणार आहे. राज्यातील जवळजवळ 53,727 कोटीची भरपाई आहे. यामध्ये काही शेतकऱ्यांची eKYCमुळे जे काय फॉर्म होते ते वाटप राहिलेले होते. eKYC update नसल्यामुळे शेतकऱ्यांचे 60,000 शेतकऱ्यांचे पीक विमा रखडलेले होते. परंतु आता पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. आता PMFBY या प्रधानमंत्री फसल बीमा योजना या योजनेअंतर्गत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होण्यास सुरुवात झाली आहे. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे DBT पोर्टलच्या मार्फत ही पीक विमा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत असता 17,000 ते 30,000पर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होणार आहे.
येत्या काही दिवसामध्ये पीक विमा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती, आपल्या खात्यावरती किती पीक विमा जमा झाला आहे, किती मंजूर झाला आहे, यादी कुठे आली आहे हे कसं चेक करायचं, तर PMFBY या संकेतस्थळावरती जाऊन आधार बेस OTP टाकायचा आणि पीक विम्याचे पैसे आले का नाही ते चेक करायचं आहे. राज्यात गेल्या काही दिवसापासून पीक विम्याचे पैसे जमा होतात आहे, परंतु काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती अजूनही पीक विमा जमा झाला नसल्यामुळे शेतकरी वर्ग चिंतेत आहे. कारण यावर्षी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं, शेतकऱ्यांच्या शेताचं नुकसान झालेलं होतं, विहिरींचं नुकसान झालं होतं, बांधांचं नुकसान झालं होतं, झाडे पडले होती. अशा परिस्थितीत सरकारने योग्य वेळेस मदत केली तर पुढील हंगामाला याचा हातभार लागणार आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट असतील, PMFBY प्रधानमंत्री फसल बीमा योजना संदर्भातील अपडेट असतील, KYC update असतील, इतर अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये पीक विम्याचा जो काही हप्ता लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. आपल्या खात्यावरील पीक विमा आला आहे का नाही हे चेक करण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल.